सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांचे प्रश्न विधानसभेत मांडल्याने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अक्कलकोट तालुक्याचे आमदार तथा सोलापूर भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांनी 2025ची विधानसभा निवडणूक तब्बल 50,000 मतांनी जिंकल्यापासून त्यांच्या आत्मविश्वासात कमालीची भर पडली असून त्यांनी झपाट्यानं अक्कलकोट तालुक्याच्या विकास कामांना प्राधान्य दिले. येणाऱ्या 2.5 वर्षात अक्कलकोट तालुक्याचा विकासात्मक कायापालट करण्याचा संकल्प असल्याचं सचिन कल्याणशेट्टी यांनी स्पष्ट केलं आहे. गेल्या विधानसभेचं नागपूर येथील अधिवेशन असो किंवा सध्या मुंबई इथं सुरू असलेल्या अधिवेशनात कल्याणशेट्टी यांनी सातत्यानं अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, अवैध व्यवसाय, औरंगजेबाचा स्टेटस असेल किंवा देशाची राज्यघटना आणि तिचे महत्त्व यावर विधानसभेच्या हॉलमध्ये तब्बल 18 मिनिटं उभं राहून रीतसर मांडणी केल्यानं त्यांच्या कार्याची धमक अनेकांना जाणवली असल्याचं दिसत आहे. तर त्यांनी विधानसभेच्या लक्षवेधीमध्ये आपल्याच पक्षाच्या ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना शेतकऱ्यांच्या विविध समस्येवरून धारेवर धरत सभागृहच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष वेधलंय.
2014-15 मध्ये 2010 ते 2015 पर्यंत तत्कालीन महाराष्ट्र शासनाकडून महावितरण आपल्या दारी ही योजना राबवली गेली. त्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना केबलद्वारे कनेक्शन देण्यात आले. कुठलंही पोल, तार म्हणजे असं इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं तशी सुविधा देण्यात आली नाही.
दहावी लक्षवेधीचं उत्तर कुठे? दहावी.
आज 10-12 वर्षापासून हे शेतकरी देशभरात लाखो राज्यभरात लाखो शेतकरी या सुविधापासून वंचित आहेत. ह्याच्यामुळं वारंवार पीक नुकसान होतं, पशुहानी होती, मनुष्यहानी व्हायची शक्यता आहे.
हे बाकी जे आहे माझ्याकडे.
आणि या व्यतिरिक्त त्या शेतकऱ्यांसाठी रोहित्र जळणे, मोटारी जळणे, वारंवार शेतकऱ्यांना त्रास होतो.
दहावीचे उत्तर
मागील 10-12 वर्षापासून हे शेतकरी या सुविधांपासून वंचित आहेत. मला माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे, 10-12 वर्ष आपल्या शासनाची योजना आणि ह्या योजनेच्या नंतर जेवढ्या लोकांनी कनेक्शन घेतले त्या कनेक्शन घेतल्यानं सगळ्या सोयी सुविधा आपण पुरवले. स्पेसिफिक ह्याच योजनेतल्या शेतकऱ्यांना आपण सुविधा पुरवलेल्या नाही आहेत.
प्रश्न विचारा.
ह्यांच्या बाबतीत आपलं नेमकं धोरण काय आहे, किती दिवस ह्या शेतकऱ्यांना या सोयींपासून वंचित ठेवणार आहोत आणि आपण येणाऱ्या किती काळात त्यांना सोयी सुविधा पुरवणार आहोत?
हे घे साठे.
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान 2010 ते 2015 या कालावधीत शेतकऱ्यांना महावितरण आपल्या दारी या योजनेमुळे निर्माण झालेल्या शेतीसंबंधी वीज प्रश्नांवर लक्षवेधी सूचना मांडून सभागृहाचं लक्ष वेधून राज्य ऊर्जा मंत्री मेघना बोर्डीकर यांना उत्तर देण्यास भाग पाडलं.
सन्माननीय सदस्य सचिन कल्याण शेट्टीजींनी जी लक्षवेधी लावलेली आहे, त्या लक्षवेधी की 2010 ते 14 महावितरण आपल्या दारी अंतर्गत राज्यभरामध्ये 1,29,654 पूर्ण ग्राहक आहेत आणि त्यापैकी 22,265 ग्राहकांना जोडणी देण्यात आलेली आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अक्कलकोट तालुक्यामध्ये 353 शेतकरी आहेत. त्यांनी जो नंतर आपण एक कृषी पंप वीज जोडणी धोरण 2020 अंतर्गत त्यांनी मागणी केली नव्हती म्हणून ते राहिलेले आहेत.
12 पासून उत्तर कुठे? 12 पासून.
तरी सुद्धा RDSS जिल्हा नियोजनमधून किंवा आता निरंतर योजनेअंतर्गत ह्या सगळ्या शेतकऱ्यांना सर्व सुविधा पुरवण्याचं शासन तपासणी करत आहे.
परंतु ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं कल्याणशेट्टी यांनी प्रत्यक्षात योजना अंमलात कधी येणार असून तिचा लाभ प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कधी मिळणार असा प्रश्न विधानसभेत पुन्हा मांडला, ज्याचं उत्तर देताना राज्य ऊर्जा मंत्री मेघना बोर्डीकर यांची दमछाक होताना स्पष्ट जाणवत होतं.
अध्यक्ष महोदय, माझा मुळात मंत्री महोदयांना प्रश्न होता की कृषी पंप वीज जोडणी धोरण 2020 मध्ये शेतकऱ्यांकडून स्वखर्चाने ते सुविधा उपलब्ध करून घेणे, नंतर बिलातून ते कपात करणे अशी योजना आहे. एवढे पैसे भरणे शेतकऱ्यांना शक्य नाही. 10-12 वर्ष ते लोक वाट बघतायत, त्रासात आहेत. अजून आपण इफ्स अँड बट्सवर जर बोलत असेल तर हे शेतकऱ्यांसाठी अन्यायच आहे. मंत्री महोदयांनी स्पेसिफिक किती दिवसामध्ये ह्याच्यावर निर्णय घ्याल RDSS DPC मध्ये, मग तसे सूचना द्याल का तुम्ही, किती दिवसात ते करणार आपण?
अध्यक्ष महोदय, तशा सूचना आपण देऊ आणि लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना सगळ्या जोडणी देण्यात येईल असे सदस्यांना मी आश्वासित करते.
दरम्यान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून 2025ची निवडणूक 50,000च्या मताधिक्याने जिंकून आपली दादागिरी तर कायम ठेवलीच, परंतु अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी तथा सर्वसामान्यांच्या न्याय हक्काकरता विधानसभेत देखील आवाज उठवून आपला दबदबा कायम ठेवला असल्यानं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अक्कलकोट तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सातत्याने अक्कलकोट तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने विधानसभेमध्ये आवाज उठवताना आपण पाहिलेला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी नागपूर अधिवेशन असेल किंवा आता सध्या चालू असलेलं जे अधिवेशन आहे मुंबई येथे, त्या अधिवेशनामध्ये अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी आपण प्रश्न त्यांना उठवताना आपण पाहिलेले आहे. आजच त्यांनी विधानसभेमध्ये केलेल्या भाषणामध्ये शेतकऱ्यांसाठी जी शासनाची योजना होती, महावितरण आपल्या दारी ही जी शासनाची योजना होती, त्याचा लाभ शेतकऱ्यांना का मिळत नाही आहे, ती योजना पूर्णपणे राज्यामध्ये केव्हा राबविली जाणार असल्याचा प्रश्न राज्य ऊर्जामंत्री मेघना बोर्डीकर यांना विचारला असता मेघना बोर्डीकर यांनी त्याच्यावरती समाधानकारक उत्तर न दिल्यामुळं हा प्रश्न तडीस नेण्यासाठी पुनश्च एकदा सचिन कल्याणशेट्टी यांनी तो प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला. त्यानंतर मेघना बोर्डीकर यांनी आश्वस्त केलं सचिन कल्याणशेट्टी यांना की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ही योजना राबवू आणि शेतकऱ्यांना त्याचा पुरेपूर लाभ आपण देऊ. आपण पाहत आहोत की सचिन कल्याणशेट्टी यांनी 2024च्या निवडणुकीमध्ये 50,000चं मताधिक्य घेतल्यानंतर त्यांचं आत्मबल, मनोबल वाढलेलं आहे, जनसंपर्क त्यांनी वाढवलेला आहे आणि याचाच परिणाम आपल्याला असा दिसतोय की अक्कलकोट तालुक्यापुरतंच ते बोलत नाही आहेत, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत त्यावरती ते नेहमीच विधानसभेमध्ये आवाज उठवत असतात. शेतकरी असेल किंवा औरंगजेबाच्या स्टेटसवरून झालेला अक्कलकोटमधील राडा असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, कुरनूरचा प्रश्न असेल, हा सातत्याने त्यांनी विधानसभेमध्ये उठवताना आपण पाहिलेला आहे. येणाऱ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये अक्कलकोट तालुक्याचा विकासात्मक कायापालट करण्याची घोषणा आणि सातत्याने विधानसभेमध्ये अक्कलकोट तालुकाच नव्हे तर सबंध सोलापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने आवाज उठवणारे सचिन कल्याणशेट्टी यांच्या रूपामध्ये सोलापूर जिल्ह्याला एक विधानसभेमध्ये आवाज उठवणारा भाजपचं नेतृत्व मिळालेलं आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन असद पटेलसह मी अल्ताफ पटेल, BR news, Akkalkot.